महाराष्ट्र टुडे सोबत बिनधास्त बोल. निलंगा विधानसभा मतदारसंघात आमदार संभाजीराव पाटील यांच्या प्रचारार्थ जनतेच्या प्रतिक्रिया. लातूरात जनतेला पाणी पाजवा, मतदानातून निलंग्याची जनता पाणी पाजणार.
मतदारसंघामध्ये सध्या तरी हवा शंभर टक्के संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेबांची आहे.
जनाशीर्वाद कोणासोबत?
जनाशीर्वाद पूर्वी पंधरा वर्षापासून संभाजी भैयाच्या पाठीमागे जनाशीर्वाद आहे आणि इथून पुढं कमीत कमी एक पंचवीस वर्ष तर संभाजी भैयाच्या पाठीमागे जनाशीर्वाद आहे.
विकासाच्या माध्यमातून तुम्ही अ, नेता निवडलाय का फक्त दु- अ, दृष्टी ठेवून एक डोळ्यानं बघितलं निवडून तुम्ही त्या माणसाला?
विकासाची दृष्टी असणारा नेता, सर्वसामान्याच्या प्रत्येक प्रश्नाची जाण असणारा नेता आमचे संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब आहेत. एक ताजं उदाहरण सांगतो तुम्हाला. आमच्या आता अं, मागच्या वर्षी आता बॅरेज झाले आपल्या इथं धनेगाव बॅरेज बॅरेज इथून धनेगाव ते हेळंब जाण्यासाठी रस्ता होता, पण तिथं पूल नव्हता.
धन्यवाद. रस्ता.
तर आम्हाला कमीत कमी एक आठ किलोमीटर लांबून जावं लागत होतं. मुठभर वैरण आणायची म्हणलं की आठ किलोमीटर लांबून जावं लागत होतं. ह्या गोष्ट या या प्रश्नाचं उत्तर फक्त संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेबांनी आम्हाला तिथं ब्रिज बांधून प्रत्येक शेतकऱ्याला त्रास होऊ नये या गोष्टीचा विचार करणारा नेता म्हणजे संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब.
विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं एक वाक्य होतं की विकास खेचून आणण्याची क्षमता ज्या माणसामध्ये आहे त्याच्या तुम्ही पाठीमागे राहा. आणि विकास निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये विकास खेचून आणणारा एकमेव आणि एकमेव पर्याय म्हणजे फक्त संभाजीराव, संभाजीराव, संभाजीराव या नावावर विश्वास ठेवून भैयांच्या जे दहा वर्ष झालं आता कार्य बघतोय माझ्या गावामध्ये रस्ते असतील, लाईटची सोय असेल, पाण्याची सोय असेल आणि असंख्य कामं असतील, सभागृह असतील, व्यायामशाळा असतील, अनेक असे कामं झाली. आणि मी माझ्या उघड्या डोळ्याने आदरणीय भैयासाहेबांचा विकास या ठिकाणी बघतो आणि भैयासाहेबांच्या विकासावर विश्वास ठेवून, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या विकासावर विश्वास ठेवून मी आज परत एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये स्वघरी परत आलो आहे.
आता उमेदवार बघून तुम्ही परत आलात का फक्त विकास बघून आलात?
उमेदवार आणि विकास हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत.
कोणता उमेदवार?
अ, जो काही निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने दिला ते आम्हाला माहिती होतं आणि त्याच्यामुळं मी अगोदर डॉक्टर अरविंद भातांबरे साहेबांचं काम करत होतो आणि त्यांचा पत्ता कट झाला असं मला समजलं आणि मी परत आदरणीय भैयासाहेबांवर विश्वास ठेवून परत भारतीय जनता पार्टीमध्ये आलो.
निलंगा मतदारसंघ जर पाहायचा गेला तर निलंगा मतदारसंघ हा सांप्रदायिक मतदारसंघ आहे, विकासाला साथ देणारा मतदारसंघ आहे.
आपण निलंगा मतदारसंघातील सर्व जनता सुजाण आहात. आज इथं थातांड आलूरच्या मठातील गप्पा मारणार याला बाबळगावच्या गडीच्या भटाला माझं एक सांगणं आहे की हा निलंगा मतदारसंघ बाबा इथं विकासाला प्राधान्य जातं. इथं जनता ही सांप्रदायिक आहे, वारकरी संप्रदाय आहे आणि संभाजीभाई आपण निलंगेकरावर प्रेम करणारी जनता आहे. गेली पंधरा वर्ष झालं भैयांना निवडून देणारी जनता या ठिकाणी आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदानाच्या रूपातून इथली जनता ही विकासाला, संप्रदायाला, निर्व्यसनी असलेल्या माणसाला आणि स्वच्छ प्रतिमा असलेल्या लोकाला जनता मतदान करणार आहे. आणि भाई संभाजीभाई पाटील निलंगेकर दोनशे आठ गावातील मतदारांनी भरभरून मतदान देऊन, मतदान रूपी आशीर्वाद देऊन संभाजी पाटीलला परत एकदा भैयासाहेबांना आमदार आणि नामदार ही अ, अ, निलंगा मतदारसंघातील जनता करणार आहे या ठिकाणची.
निलंगेकरांचं, संभाजीभाई पाटील निलंगेकरांचं, एकच हवा, एकच नाव, संभाजीराव संभाजीराव. एक.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.